शिरूर मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचारसभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेत अजितदादा पवार यांनी पुन्हा एकदा मनातील खंत बोलून दाखवली. मी शरद पवार यांचा मुलगा असतो तर मला संधी मिळालीच असती, पण मी फक्त त्यांचा मुलगा नाही म्हणून मला संधी नाही, हा कुठला न्याय, असा सवाल उपस्थित करत अजितदादा यांनी मनातील खंत बोलून दाखवली. आम्ही दिवसरात्र काम केले. साहेबांकडे जिल्हा बँक नव्हती. जिल्हा बँक इतरांच्या हातात असायची. मी राजकारणात आल्यापासून अगदी आजपर्यंत बँक राष्ट्रवादीच्या ताब्यात ठेवली. मी कुणाला कधी वाऱ्यावर सोडत नाही. पिंपरी चिंचवड शहराचा विकास करून दाखवला, कारण मी कामाचा माणूस आहे. मी एखादी गोष्ट मनावर घेतली की करतोच. बारामती कशा पद्धतीने बदलली एकदा येऊन पहा. ही देशाची निवडणूक आहे, त्यामुळे कुणीही भावनिक होऊ नका. तुम्हाला विकास हवा असेल तर सत्ताधारी पक्षाचा खासदार निवडून द्यायला हवा, असे अजितदादा म्हणाले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.